चला,
प्रश्नोत्तरे.
प्रश्न उत्तर.
किंवा औरंगजेबाची अवलाद आहे, मुघलांची अवलाद आहे. अध्यक्ष महोदय, हे स्पष्ट झालं पाहिजे.
खाली बसा, एक एक, सावकाश सावकाश, खाली बसा, खाली बसा,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आम्हाला बोलू द्या. या अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे सदस्य, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे सदस्य जर अशा पद्धतीने या महाराष्ट्राला आणि या देश धर्माला हिणवण्याचा प्रयत्न करत असतील तर अध्यक्ष महोदय बिलकुल सहन केलं जाणार नाही.
खाली बसा. ठीक आहे, ठीक आहे, खाली बसून घ्या. ओ, सगळे एकत्र बोलून कसं चालले? एक देतो, बसा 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 बसा, थांबा जरा, बोला.
अध्यक्ष महोदय.
हॅलो अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या अशा औरंगजेबाची अवलाद आली नाही वाटतं आज इथं. अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना आपल्या सभागृहात आणून ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय.
होऊ दे त्यांचं.
औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या या असल्या अवलादी रस्त्यावर नेऊन ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय. छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय, धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं, आमच्या धर्मात आहे म्हणून, पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही. असं या औरंगजेबाच्या अवलादींना आपल्याला ठेचून काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय. याला सभागृहात घेतलं नाही पाहिजे अध्यक्ष महोदय. हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचं मतदान मिळावं.
ठीक आहे,
धर्म अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एक 2 मिनिटं अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे.
मुंबई बॉम्बब्लास्ट मधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते. या इस्माने काल छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून ज्यांची हत्या केली, ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, हिंदूंवर जिजिया कर लावण्याचं काम केलं, काशी विश्वनाथचा मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं, त्या औरंगजेबाचं कौतुक हा अबू आझमी या ठिकाणी करतो. हे कृत्य कृत्य देशद्रोही कृत्य आहे. ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होतं. त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते, जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळेला औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज जन्माला येतील. हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत. आणि हा अबू आझमी, त्या औरंगजेबाचं कौतुक, त्याच्याविषयी चांगले उद्गार. माझ्या दोन मागण्या आहेत. त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्या या माणसाला विधिमंडळाचं अर्थसंकल्प अधिवेशन होईपर्यंत सस्पेंड करा, ही माझी मागणी.
ठीक आहे. आशिष शेलारजी बोला.
या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय.
गुलाबराव पाटीलजी बोला.
अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे. मागच्या काळामध्ये एमआयएमचे आमदार या ठिकाणी म्हटले होते की इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा, तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही. या लोकांनी काय षडयंत्र रचलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं, इथं मुलं पैदा करायची, इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची. अध्यक्ष महोदय, अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये, संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील, औरंगजेबाची बढाई मारत असतील, काशी से कला जाती मथुरा में मस्जिद बनती, अगर एक छत्रपती ना होते तो सबकी सुन्नत होती. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्गार या औरंगजेबाची अवलाद काढत असतील तर अध्यक्ष महोदय यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथं धर्मांतर केले, किती लोकांना बाटवलं, किती मंदिरं उद्ध्वस्त केली, अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते. अध्यक्ष महोदय, हे सभागृह आहे, हे धार्मिक सभागृह नाहीये, हे सभागृह कायदा बनवणारं सभागृह आहे. इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष महोदय, ते निषेधार्ह आहे. म्हणून अबू आझमीवर कारवाई केली पाहिजे, ही आमची मागणी आहे.